तुम्ही देव बाब्रेश्वराचे दर्शन घेतला जात ते तुमचं अनुभव सांगा कसं तो खरे संगण म्हटल्या पहिलेसुदेश देव बाब्रेश्वर एकसष्ट वर्धापन दिन त्या निमित्तान सगळ्या भाविकां मनापासून शुभेच्छा त्या दिळे भाविक देवाची सेवा करतात त्यांची सगळ्यांची मनाची इच्छा म्हणजे मनाकमना पूर्ण करची अनुभव म्हणजे आजपर्यंत हा ऐकून जना असं मनान असली इच्छा देवा दर्शनात प्रत्यक्ष उत्सव पण तो खो दीस आज मेळाव असा हा येतकच खूपच पण मला दिष्टी पडले कारण देव आणि देवाचे जे आशीर्वाद जंका जंका लाभल्यात देवान त्यांच्या सगळ्यांची मनात इच्छा जास्त हा उलनात हा देवाकडे मागतो की दर वर्षा आज ज्या पोलीस सेवा पंचायत त्याच्या पलीकडे आणि मोठ्या मुली नुकसान देवांच्या कुठं नुसते आणि सेवा करून घेऊ परत एकदा सगळ्या